yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. अंजाळे या गावातील एक 27 वर्षीय विवाहिता तिच्या 9 वर्षीय मुलासह आपल्या घरी सांगून गेली की मी मुक्ताईनगर तालुक्यातील धाबे पिंपरी येथे मामाकडे जाऊन येते. दरम्यान दिनांक 10 जून रोजी दुपारी 3 वाजता असे सांगून घराच्या बाहेर निघालेली ही विवाहिता आणि 9 वर्षीय मुलगा हे दोघे घरी परतलेच नाही आणि मामाच्या गावी देखील पोहोचले नाही. या दोघांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात रविवार दिनांक 16 जून रोजी sakali 9:32 हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अंजाळे या गावात माधुरी रवींद्र सोनवणे वय 27 वर्ष व त्यांचा मुलगा तेजस रवींद्र सोनवणे वय 9 वर्ष हे दोघं आपल्या परिवारासह राहत होते. दरम्यान माधुरी सोनवणे यांनी आपल्या घरी सांगितले की मी मुक्ताईनगर तालुक्यात धाबे पिंपरी गावात माझे मामा राहतात, मी त्यांच्या घरी जाऊन येते. तेव्हा असे सांगून अंजाळे येथून 10 जून रोजी दुपारी 3 वाजता 27 वर्षीय महिला आपल्या 9 वर्षीय मुलाला घेऊन घराच्या बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. ही महिला मामाच्या गावाला देखील पोहोचली नाही आणि घरी देखील परतली नाही. या महिलेचा आणि 9 वर्षीय मुलाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही दोघे कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात सुनंदाबाई मधुकर सोनवणे यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police नाईक किशोर परदेशी, हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.